नमस्कार, मी अमृता माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण श्रीयूच्या भाषेत सांगायचं झालं तर इझी पिझी टिझी रेसिपी करणार आहोत. ही रेसिपी करायला खूप जास्त वेळ लागत नाही, मेहनत लागत नाही. आता मेहनत लागत नाही असं तर म्हणू नाही शकत, पण जर आपण थोडीशी तयारी अगोदर करून ठेवली तर एक अर्धा तासामध्ये आपले मोमोज तयार होतात आणि फक्त काय तो स्टीमिंगसाठी वेळ लागेल आपल्याला. ठीक आहे, तर मी इथे तुम्हाला सांगते आता की आपण मोमोज कसे बनवायचे. इथे आपण चपातीचंच पीठ घेतलेलं आहे. माझ्याकडे मैदा नव्हता तर मी चपातीच्याच पिठाचे मोमोज बनवणार आहे. आपण असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंफार घट्टच ठेवायचं, ते चपाती करतो इतकं सॉफ्ट मऊ नाही मळायचं आपल्याला. इथे मी भाज्या घेतल्या आहेत, कांदा, सिमला मिरची, गाजर किसून घेतलाय, कोबी बारीक कट करून घेतलाय आणि हे पनीर किसून घेतलंय. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला एका बाउलमध्ये मिक्स करायच्या आहेत. कांदा, सिमला मिरची, मी थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली आहे त्याच्यामध्ये, कोबी आणि पनीर, किसलेलं पनीर घेतलंय मी. तसं पण ते मॅश होणार आहे. जर तुम्हाला हाताने मॅश करायचं असेल तर तसं पण करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. आहे गरम मसाला, काळी मिरी पूड, गरम मसाला 2 चमचे, काळी मिरी पूड 1 चमचा आणि सोया सॉस थोडासा घालायचा आहे आपल्याला, जवळजवळ 1 चमचा, ग्रीन चिली सॉस अर्धा चमचा, रेड चिली सॉस 1 चमचा, आपला जो पोहे खायचा चमचा असतो तो 1 चमचा तुम्ही घातला तरी चालेल. हे माझ्याकडे कोणती पेरी पेरी पावडर होती, पेरी पेरी मसाला होता, तर तो 1 चमचा घातलाय मी. आणि टेस्ट यायसाठी मी ह्याच्यामध्ये मॅगी मॅजिक मसाल्याचं 1 पॅकेट घातलंय आणि टोमॅटो केचप थोडंसं आणि आपल्याला मीठ थोडंसं घालायचं आहे. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचंय आपण, जेणेकरून पनीर सगळ्या भाज्यां आणि पनीर मिक्स होतील छान. ठीक आहे, तर आता पिठाचे मी असे छोटे छोटे गोळे केलेत आणि आपण मोदकासाठी कशा छोट्या छोट्या पाती लाटतो ना, तर तसं तेल लावून त्या पाती लाटून घ्यायच्यात. आता ह्या छोट्याशा पातीवरती थोडं थोडं जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे भाज्यांचं ते घालून घ्यायचं आणि तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ते पॅकिंग करू शकता. म्हणजे काय बोलतात आता त्याला, रॅप करू शकता. तर मी असं केलेलं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तुम्ही जर सिंपल असं मोदकासारखं केलं तरी पण चालेल. ठीक आहे, तर आता मी इथे चाळणीला छान तेल लावून घेतलंय आणि त्याच्यामध्ये हे सगळे मोमोज तयार करून ठेवलेले आहेत. आणि खाली बॉइलिंगसाठी मी एक बाउल ठेवलाय, त्याच्यावरती हे मी चाळणीमध्ये मोमोज ठेवलेले आहेत. हे मी उकडून घेतलेले आहेत, तुम्ही फ्राय पण करून घेऊ शकता. तर आपले आता इथे मोमोज रेडी झालेले आहेत आणि आता हे आपण सर्व करत आहोत. माझ्याकडे घरामध्ये शेजवान चटणी, चिंगची आणि मेयोनीज होतं, तर त्याच्यासोबत मी हे सर्व केलंय. नक्की करून बघा आणि मला सांगा कशी झाली ती रेसिपी. बाय.